नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फोरम एम पी एस अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. हे पहा, आपण अन्शियंट हिस्ट्री आणि मिडल हिस्ट्री करणार आहोत. त्याच्यामध्ये राज्यसेवेला किती क्वेश्चन असतात, व्हॅरी होतं बघा, ते पाच ते सात क्वेश्चन किंवा आठ नऊपर्यंत परत जाऊ शकतात. आता हे तुम्ही एक बॅच करावी किंवा म्हणून ह्यासाठी सांगत नाही, ते व्हॅरिएशन आहेत. तुम्ही मागच्या क्वेश्चनचे पेपरचे बघू शकतात आणि हे मेजर डिफरन्स करतात मार्क, कारण जर तुम्ही हा एरिया केला तर तुम्हाला आउट ऑफ आउट एकदा कमी जास्त होऊ शकतो मार्क, नाही तर तुम्हाला लॉजिकने सर्व क्वेश्चन सुटतात, हे लक्षात ठेवा. आणि कसं होतं, हे lucent जी के आहे ना, ते इंग्लिशमध्ये असतं किंवा हिंदीमध्ये असतं, त्यामुळे तुम्ही ते वाचायचं टाळता. आता तुम्हाला हे बॅच केल्यानंतर काय करायचं आहे बघा, तुम्हाला काय करायचं आहे, एकच सोर्स आपण घेतला एवढाच करायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला पी वाय क्यू पण घेईल मी आणि अप्रोच पण सांगेल कसा सोडायचा. ह्याच्या बाहेर तुम्हाला काहीही करायचं नाही, फक्त एवढेच. आणि तेही सांगतो तुम्हाला, अन्शियंट हिस्ट्री तीन तासात आणि मिडल हिस्ट्री तीन तासात, सहा तासात पूर्ण तुम्हाला होईल. आणि ती पण वीस वीस मिनिटाच्या लेक्चरच्या वर आपण एक लेक्चर एक्सटेंड करणार नाहोत, हे लक्षात ठेवा. आपण वीस मिनिटाचेच एक लेक्चर करणार आहोत, जेणेकरून तुमचं कॉन्सन्ट्रेशन राहावं, यासाठी हे आपण करत आहोत. ह्याच्या बाहेर तुम्हाला काहीही करायचं नाही. तुम्हाला हार्डली पाच ते सहा तासामध्ये पूर्ण हिस्ट्री अन्शियंट आणि मिडल हे झालेलं असेल. तुम्ही दोन तीन वेळा रिवाईज करा. ते कसे कसं करायचं तुम्हाला एकदा सांगतो. तुम्ही काय करणार आहात बघा, तुम्ही जेवढा तुमच्याकडं आहे म्हणजे जे मटेरियल आहे ते बाजूला ठेवायचं सगळं. आत्ता पहिल्यांदा फक्त शांत डोक्यानं बघायचं की तुमच्याकडं काही जरी असलं बाकी तर तुम्ही फक्त हा व्हिडिओ ठेवून समोर बघायचं, सेकंड टाईमला अंडरलाईन करून घ्यायचं, दोन वेळा करायचं बस. याच्यापर्यंत काही करायची गरज नाही, मोर दॅन इनफ आहे हे लक्षात ठेवा. तर आपण सुरू करूयात बघा, भारताचा इतिहास ह्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे. पहिल्यांदा भारत का इतिहास आपण इंग्लिश जे हिंदीमध्ये आहे ते मराठीमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करेन मी, त्याच्यानुसार ते जाऊयात. अंडरलाईन करून घ्यायचे आहे. उत्तर से हिमालय से लेकर दक्षिण में भारत आहे ना, उत्तर से दक्षिण में हिमालय उपद्वीप आहे ना भारताचा, तो भारतवर्ष से नाम से जाना जाता है. आणि त्याला काय म्हटलेलं आहे, महाकाव्य आणि पुराणामध्ये त्याला भारतवर्ष म्हटलेलं आहे, हे लक्षात ठेवा. अर्थात भरतो का देश असं म्हटलेलं आहे. आणि ह्याच्या इथले जे निवासी आहेत त्यांना भारती म्हटलेलं आहे, लक्षात ठेवा, भरत की संतान. आता बघा इथे एक वाक्य स्टेटमेंट आहे, भरत एक प्राचीन कबीले का नाम था. हे जर असं जर आलं तर ते बरोबर पकडायचं. प्राचीन भारतीय अपने देश को जम्बूद्वीप अर्थात जामुन वृक्षों का द्वीप कहते थे. आणि प्राचीन ईरानी इसे हिंदू नदी के नाम से जोडते थे. कुठली नदी से जोडत होते ते? हिंदू नदी बरोबर जोडत होते. आणि त्याला सिंधू न कहकर हिंदू कहते थे. कोण? इराणी लोक, लक्षात ठेवा, प्राचीन इराणी लोक, हे महत्वाचं आहे. यही नाम पूरे पश्चिम में फैल गया और पूरे देश को नदी के नाम से जाने लगा. कुठल्या? हिंदू नदी, ते सिंधू नदीवरून हिंदू म्हणायला लागले, हे लक्षात ठेवा, हे महत्वाचं आहे. युनानी, युनानी जे इसे इंदे और अरब इसे हिंद कहते थे. युनानी काय म्हणत होते? इंदे, आणि अरब इसे हिंद कहते थे. आता इथे एक महत्वाचं स्टेटमेंट आहे बघा, मध्यकाल में इस देश को हिंदुस्तान कहा जाने लगा. आता मध्यकाळामध्ये भारताचं नाव हिंदुस्तान पडलेलं आहे. हे ऑड स्टेटमेंट आहे, तुम्हाला असं वाटेल मिडल जा मध्ययुगीन भारत आहे ना, तो मुघलांचा इतिहास मानला जातो, तर त्याच्यामध्ये हिंदुस्तान मिडल म्हणजे मध्ययुगीन काळामध्ये, मध्य काळामध्ये नाव पडलेलं आहे, हे लक्षात ठेवा, ऑड पॉईंट आहे. यह शब्द भी फारसी शब्द आहे बरं का. हा हिंदू हा शब्द फारसी आहे, हे लक्षात ठेवा. यूनानी भाषा इसे इंद के आधार पर अंग्रेज इसे इंडिया कहने लगे. इंग्रजांनी आपल्याला इंडिया हे नाव दिलेलं आहे. काय बघा, विंध्य विंध्य पर्वत आहे ना, आता हा भारत आहे, हा भारत आहे, विंध्य पर्वत आहे ना, त्याचा भारताचे दोन भाग करतो, उत्तर आणि दक्षिण दो भागों में बांटता है. उत्तर में कुठलं इंडो युरोपीयची भाषा आहे, इंडो युरोपीय परिवार की भाषा, आणि दक्षिणमध्ये द्रविड परिवार की भाषा बोलने का बहुमत आहे. म्हणजे उत्तरेमध्ये कुठलं इंडो युरोपीय परिवाराची भाषा, दक्षिणेत कुठली द्रविड भाषा. आणि त्याला दोन भागामध्ये कोण केलंय, विंध्य पर्वतांना. विंध्य पर्वत आणि नर्मदा नदी नदी वाहते बघा, हे लक्षात ठेवा. विंध्य पर्वताच्या खाल पायथ्याकडून तिथून क्वेश्चन आलेले आहेत. हे विंध्य पर्वत लक्षात ठेवा, दोन भागामध्ये डिवाइड करते. भारत की जनसंख्या का निर्माण जिन प्रमुख नस्लों के लोगों के मिश्रण से हुआ है. ते बघा, ते रेस म्हणतो आपण त्याला, नस्ल म्हणजे काय रेस, तर ते इंग्लिशमध्ये. तर त्या कुठल्या कुठल्या ह्याच्यानुसार मिश्रणातून भारताची लोकसंख्या तयार झालेली आहे, जनसंख्या. तर बघा ते कुठले आहेत, प्रोटो ऑस्ट्रेलियाइड, पेलिओ मेडिटेरियन, कॅकेशाइड, निग्रोडाइड आणि मंगोलाइड. तुम्हाला जर असं आलं फक्त दोनच ह्याच्यामधून आलं तर ते म्हणून काही स्टेटमेंटचं किंवा काही प्रश्नाचं उत्तर ऑल ऑफ the above असतं. का असतं तर ते बघा, असं प्रमुख ह्याला ओपन एंडेड क्वेश्चन म्हणतात. अशा क्वेश्चनला ऑल ऑफ the अबावकडे जायचे चान्सेस असतात. तर तुम्हाला ते कळायला पाहिजे की ओपन एंडेड क्वेश्चन कुठले आणि फॅक्च्युअल क्वेश्चन कुठले, हे कधी कळतं, अभ्यास केल्यानंतर कळतं. पुढचं बघा आता, भारत का इतिहास अध्ययन की सुविधा तीन भागों में बांटा गया है. कुठला आपण बघा आता आपल्या प्रिलिमला आहे ना, प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक. मग असं कोणी केलेलं बघा, पहिल्यांदा सबसे पहिले इतिहास को तीन भागों में बांटलं कोणी, वर्गीकरण केलं तर जर्मन इतिहासकार आहे. मी अंडरलाईन का करून देतोय तर हे विचारलं जाणार, जर्मन इतिहासकार, त्याचं नाव काय आहे, क्रिस्टोफर सिलियस आहे. जर्मन इतिहासकार क्रिस्टोफर सिलियस, हे लक्षात ठेवा, इंग्लिशमध्ये पण दिलंय आणि हिंदी पण मध्ये पण दिलंय. आता आपण प्राचीन भागात बघूया, जे की क्रिस्टोफर सिलियसनं वर्गीकरण केलं प्राचीन, आधुनिक आणि मध्ययुगीन भारत. तसं आपण बघूयात आता प्राचीन भारत. आता प्राचीन भारतीय इतिहास के स्रोत, म्हणजे आपल्याला जर इतिहासाची जर माहिती घ्यायची असेल तर त्याचे स्रोत कुठले कुठले आहेत बघा. मुख्यतः चार स्रोत आहेत. कुठले कुठले, धर्मग्रंथ, जे धर्मग्रंथ लिहिले, ऐतिहासिक ग्रंथ, विदेशी जे बघा हुएनसांग वगैरे असे लोक जे फिरायला आले होते ना, त्याला विदेशियों का विवरण म्हणतात, आणि पुरातत्व संबंधित साक्ष, असे चार घटक आहेत जे की आपल्याला हिस्ट्रीची माहिती देतात. मग आता धर्मग्रंथ एवं ऐतिहासिक ग्रंथ से मिलने वाली महत्वपूर्ण जानकारी, आपण धर्मग्रंथातनं काय माहिती मिळते ते बघूयात. भारत का सर्व प्राचीन धर्मग्रंथ कुठला आहे, वेद आहे, हे लक्षात ठेवा. सर्वात प्राचीन कुठला, वेद. जसे संकलन करता कोणी लिहिले, संकलन केले त्याचं महर्षी कृष्ण देव वेदपायन वेदव्यास. तुम्ही काय लक्षात ठेवणार, वेदव्यास, वेदांचा वरून वेदव्यास असं लक्षात राहील तुमच्या ते. आणि वेद कशाचा संदेश देतात, वसुधैव कुटुंबकमचा उपदेश देतात. आणि भारतीय परंपरा वेदों को नित्य तथा अपौरुषीय. आता अपौरुषीय म्हणजे काय, जे पुरुषांनी लिहिले नाहीत असं मानतोय, परंतु महात्मा फुले यांना वेद हे पौरुषीय आहेत असं मानले होतं, मानत होते, आणि त्याच्यावर एमपीएससीला क्वेश्चन आलेले आहेत, लक्षात ठेवा.
वेद किती आहेत? चार आहेत. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. आणि ह्या चार वेदांना काय म्हणतात? संहिता म्हणतात. लक्षात ठेवा. आपण चार वेद बघूयात आपण. आता पहिला कुठला आहे? ऋग्वेद. आता ऋग्वेदामध्ये कसं लक्षात ठेवणार आहे तुम्ही? आता काय लक्षात ठेवायचे ह्याच्यातले पॉईंट बघा. ऋचाओं के क्रमबद्ध जे संग्रह आहे त्याला ऋग्वेद म्हटलं जातं. त्याच्यामध्ये दहा मंडळ आहेत आणि दहाशे अठ्ठावीस सुक्त आहेत. तुम्ही काय लक्षात ठेवणार? दहा मंडळ आहेत. आणि ते काय काय म्हटलं बघा. आता इस वेद के ऋचाओं को पढ़ने वाले ऋषी को, जे ऋग्वेद वाचतो त्याला काय म्हणतात? होतृ म्हणतात. आता ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद वाचतो त्याला वेगवेगळे नाव आहेत, हे महत्वाचे आहेत बघा. हे आले नाहीत आणि क्वेश्चन येऊ शकतो. तर ऋग्वेद जो वाचतोय ना, आता मी ऋग्वेद घेऊन वाचायला लागलो तर मला काय म्हणणार? होतृ म्हणणार. आणि इस वेद से आर्यों की राजनीतिक प्रणाली, इतिहास एवं ईश्वर की महिमा के बारे में जानकारी मिळते. हे यजुर्वेदामध्ये जे ऋग्वेदामध्ये काय काय मिळतं? तर बघा, ऋग्वेदामध्ये काय माहिती आहे? तर आर्य आले होते ना, त्याची राजनैतिक प्रणाली, इतिहास ह्याच्याविषयी माहिती मिळते. मग तुम्हाला क्वेश्चन काय असतो की ऋग्वेदामध्ये कुठली माहिती आहे, यजुर्वेदामध्ये कुठली माहिती आहे, सामवेदामध्ये कुठली माहिती आहे, अथर्ववेदामध्ये कुठली माहिती आहे, असे क्वेश्चन आलेले आहेत. बघा आता विश्वामित्र द्वारा ऋग्वेद के तीसरे मंडल में सूर्य देवता सावित्री को समर्पित गायत्री मंत्र है. ते ओम भूर्भुवः स्वतः मंत्र आहे ना गायत्री, तो विश्वामित्राने लिहिलेला आहे, ऋग्वेदच्या तिसऱ्या मंडळामध्ये आहे. आणि नवव्या मंडळामध्ये सोमदेवता का उल्लेख आहे. लक्षात ठेवा एवढं. हे ऋग्वेद विश्वामित्राने लिहिलेला जो कुणासाठी लिहिलेला आहे बरं का तो मंत्र? सूर्यदेवता सावित्री ह्यासाठी लिहिलेला आहे बघा. सूर्यदेवतासाठी तो मंत्र आहे, हे लक्षात ठेवा. आणि कुणी लिहिला आहे? विश्वामित्र यांनी लिहिलेला आहे. आणि ऋग्वेदाच्या आठव्या मंडल में हस्तलिखित ऋचाओं को खिल म्हटलं जातं, खिल म्हटलं जातं, कारण ते खिललंय. खिल म्हणजे आपण म्हणतो बघा, लिखाण खुललं, तसं लक्षात ठेवा, ते खिल कहा जाता है हस्तलिखित ऋचा ऋग्वेदाच्या. ते बघा, चातुर्वर्ण समाजव्यवस्थाची जी कल्पना आहे त्याचा स्रोत कोण आहे? ऋग्वेदामध्ये. कुठं आहे ते? दहाव्या मंडळामध्ये आहे. कुठला सूत्र सुक्त आहे ते? पुरुष सूक्त. मग त्यांनी सांगितलं का ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र कशा कशापासून आले ते? मुख, भुजाओ, जंगावर, चरण. म्हणजे ब्राह्मण मुखापासून, क्षत्रिय भुजाओपासून, वैश्य जांगाओपासून आणि शूद्र चरणापासून. असं कुठं सांगितलंय? ऋग्वेदाच्या दहाव्या मंडळामध्ये वर्णित पुरुष सूक्त आहे, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. हे लक्षात ठेवा, कुठं काय सांगितलेलं आहे ते महत्वाचं आहे. आता बघा पुढचं काय आहे तुम्हाला ऋग्वेद में कई परिच्छेदों का, म्हणजे ऋग्वेदामध्ये बऱ्याच ठिकाणी अधन्य शब्द आलेला आहे. त्या अधन अधन्य आहे ना, त्या संबंध कशाची आहे? गाय आहे. अधन्य म्हणजे काय? गायची संबंध आहे, लक्षात ठेवायचं. ही नोट दिली आहे बघा, धर्मसूत्र चार प्रमुख जातियों में की स्थितियों में म्हणजे व्यवसाय आहे ना आणि दायित्व तथा कर्तव्य में विशेषाधिकारों में स्पष्ट भेद करताय. म्हणजे काय बघा, जे हे कुणी कुठलं काम करायचं आणि स्थिती, व्यवसाय आणि दायित्व ह्याचा ह्याचा कशामध्ये सांगितलेलं आहे? धर्मसूत्रात सांगितलं आहे. कुणी कुठला धर्म निभावायचा म्हणजे व्यवसायाचा वगैरे, असं लक्षात ठेवा. ते कुठं सांगितलेलं आहे? धर्मसूत्रामध्ये सांगितलेलं आहे. हा क्वेश्चन आलेला नाही, येऊ शकतो, हे लक्षात ठेवा. धर्मसूत्रामध्ये सांगितलेलं आहे हे.
आता तुम्हाला इथं काय लक्षात ठेवावं लागणार आहे अजून? तर ईसा किंवा इसवीची संहिता बघा, ते काय म्हणतो, ए सी आणि बी सी लिहितो ना आपण, ते उलटं असतं बघा. वर्तमान में प्रचलित कुठलं कॅलेंडर आहे? ग्रेगोरियन कॅलेंडर, जसे ईसाई कॅलेंडर, जुलियन कॅलेंडर. हे कशाच्या रिलेटेड असतं? ईसा मसीह के जन्मापासून चालू झालं बघा कल्पित आधारावर. इसे ईसा मसीह के जन्म से पहिले काय म्हणतात? बी सी म्हणजे काय? Before the birth of Jesus Christ कहा जाता है. आणि ईसा के पूर्व वर्षों की गणना उलटीमध्ये होते. म्हणजे कसं बघा, आता असं जर आपण मोजत असो तर दोन हजार चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, तर तसं नाही, तर इसवी सनाच्या पूर्वी म्हणजे ईसा मसीहाचा जन्म झाल्यानंतर एक, त्याच्या आधी काय, तर उलटं म्हणजे हजारपासून पाचशे, चारशे असं उलटं करणार ते. जसे महात्मा बुद्ध की, आता इथं बुद्धांचं दिलेलं आहे बघा, तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागणार. बुद्ध का जन्म पाचशे त्रेसष्ट ईसा पूर्व आणि मृत्यू चारशे त्र्याऐंशी ईसा पूर्व में हुआ था. म्हणजे ईसा मसीह जन्म व्हायच्या आधी पाचशे त्रेसष्ट ईसामध्ये, ईसा पूर्वमध्ये, बी सीमध्ये, before the birth of Jesus Christ पाचशे त्रेसष्टमध्ये बुद्धांचा जन्म झाला पाचशे त्रेसष्टला आणि मृत्यू कधी आहे? चारशे त्र्याऐंशीला आहे. हे एवढं लक्षात ठेवा, चारशे त्र्याऐंशीला आहे. असं उलट आहे, एवढं लक्षात ठेवा. यानी ईसा मसीह के जन्म के पूर्व महात्मा बुद्ध की, ते सांगितलेलं आहे, चारशे त्र्याऐंशी पूर्व मृत्यू हो गई. ईसा मसीह की जन्म की तिथि से आरंभ हुआ, ईसवी सन कहलाता है. आणि हा जो संक्षेप में जसे लॅटिन भाषामध्ये जे ए डी बी डी वगैरे लिहिले जातं, ए डी बी सी लिहिले जातं, ते लॅटिनची भाषा आहे बघा. त्यांना ए डी म्हणजे काय? एनो डोमिनी, जिसका अर्थ है in the year of Lord Jesus Christ. Okay म्हणायचं अशा गोष्टीला. आता बघा पुढचा पॉईंट काय आहे? वामन अवतार के तीन पगों का आख्यान प्राचीनतम स्रोत कुठला आहे? ऋग्वेद आहे. वामन अवतार बघा, ते विष्णूचे अवतार आहेत ना, तीन पग, म्हणजे पहिला पद कुठं ठेवला, दुसरा पद, आणि त्यांनी पृथ्वी व्यापून टाकली ना तिसऱ्या पदामध्ये. ते तीन पगेचं जे आख्यान आहे ना विष्णूचं, ते वामन अवताराचं, ते प्राचीनतम स्रोत कुठला आहे? ऋग्वेद आहे. हे लक्षात ठेवा, विचारलं जाऊ शकतं. ऋग्वेद में इंद्र के लिए अडीचशे वेळा, म्हणजे सगळ्यात जास्त वेळा इंद्राचा उल्लेख आहे ऋग्वेदामध्ये, हे लक्षात ठेवा. आणि अग्नि के लिए दोन दोनशे, म्हणजे मॅक्झिमम इंद्राचा उल्लेख आहे, लक्षात ठेवायचं. प्राचीन इतिहास के साधन के रूप में वैदिक साधक में साहित्य में ऋग्वेद के बाद कुठला येतं? शतपथ ब्राह्मण येते. वेदांच्या नंतर कुणाचं स्थान आहे? शतपथ ब्राह्मणाचं स्थान आहे. हे झालं ऋग्वेदाचं. आता आपण यजुर्वेदाचं बघू. यजुर्वेदाचे पॉईंट काय आहेत बघा. तर तुम्हाला मी काय सांगितलं होतं, यज ऋग्वेद आहे, त्याचा जो ऋग्वेद म्हणतो किंवा बोलतो, वाचतो, त्याला काय म्हणतात? होतृ म्हणतात. आणि यजुर्वेदासाठी काय म्हणतात? मंत्रण बली के अनुपालन. आता समजा यज्ञ करायचा आहे तर त्यासाठी जे बली द्यावं लागतात ना, त्याची विधी आहेत ना, ते यजुर्वेदात आहे, लक्षात ठेवा. आणि जो आपण जे संकलन ना, म्हणजे नियम असतात यज्ञ करण्यासाठी, ते संकलन जे केलेलं आहे नियमांचं, ते यजुर्वेदामध्ये आहे. इसके पाठकर्ता को काय म्हणतात? अर्धयू. अर्धयू कसं लक्षात ठेवणार तुम्ही? यज्ञामध्ये आपण अर्ध देतो बघा, म्हणजे स्वाहा म्हणलं की आपण अर्ध टाकतो ना, त्याला अर्धयू म्हणतात. जो म्हणतो यजुर्वेद त्याला अर्धयू म्हणतात. आपण काही यज्ञ करताना देतो, अर्ध देतो, असं लक्षात ठेवा. ते विचारणार बघा ते.
यजुर्वेद में यज्ञों के नियमों और विधि विधानों का संकलन मिलता है. इसमें बलिवा बलिदान का भी विधी का वर्णन है. आपण ज्याला बली देतो बघा यज्ञामध्ये, ते आहे. आणि इथं सगळ्यात महत्त्वाचं स्टेटमेंट आहे, इस वेद म्हणजे यजुर्वेद आहे ना, ते गद्य आणि पद्य दोनों में आहे. लक्षात ठेवा, गद्य आणि पद्यामध्ये एकच वेद आहे यजुर्वेद, हे लक्षात ठेवा. तुम्ही विसरून जाल. गद्य आणि पद्यामध्ये यजुर्वेद आहे. हे क्वेश्चन येणार बघा कधी ना कधी. आत्ता आला तर खूप चांगला आहे. सामवेद बघा, सामवेदाचं काय लक्षात ठेवणार? हे येऊन गेलेलं क्वेश्चन. साम का अर्थ, शाब्दिक अर्थ काय आहे? गान आहे. इस वेद में मुख्यतः यज्ञों के अवसर पर गाए जाने वाले ऋचाओं, मंत्रों का संकलन है. इसके पाठकर्ता को उदात्र, उदार होऊन गाणी म्हणतात किंवा राजा उदार असलं का का संगीताला स्थान देतो, असं लक्षात ठेवा. उदातृ, सामवेदला उदातृ म्हणतात. इसका संकलन ऋग्वेद पे आधार आधारित है. आता बघा, हे स्टेटमेंट येऊन गेलेलं आहे. भारतीय संगीत का जनक कशाला, कुणाला म्हटलं जातं? सामवेदाला म्हटलं जातं, हे लक्षात ठेवा. यजुर्वेद तथा सामवेद किसी भी विशिष्ट ऐतिहासिक घटना का वर्णन नहीं मिलता है. यजुर्वेद आणि सामवेदामध्ये विशिष्ट घटनांचा उल्लेख मिळत नाही. पुढचा वेद आहे बघा, अथर्ववेद आहे. अथर्व ऋषीद्वारा रचित आहे. हे नावावरूनच लक्षात राहतं, अथर्व ऋषीद्वारा रचित. त्याच्यामध्ये एवढे मंत्र आहेत, एवढे पद्य आहेत, एवढे लक्षात ठेवायची काही गरज नाही. ऋग्वेदिक मंत्रों से भी प्राचीनतर आहे हा. आणि अथर्ववेद लक्षात ठेवा, कन्याओं के जन्म की निंदा करत आहे. का? तर बघा, हुंडा द्यावा लागतो, पैसे द्यावे लागतात, असं लक्षात ठेवा. म्हणून अथर्व अर्थ जातं, म्हणून अथर्ववेदामध्ये त्याची निंदा केलेली आहे, असं लक्षात ठेवायचं. असं काही नाही आहे, आपण ते लक्षात ठेवण्यासाठी म्हणतो अथर्ववेदामध्ये, असं लक्षात ठेवा तुम्ही. ऐतिहासिक दृष्टि से अथर्ववेद का महत्व इस बात से है कि इसमें मनुष्य के विचारों तथा अंधविश्वासों का भी विवरण मिलता है. तुम्हाला असं विचारलं, अंधविश्वासाचं आणि जादूटोण्याचं असं जर कुठं आहे, मनुष्य के विचारो आणि अंधविश्वासों का विवरण कुठं आहे, तर ते अथर्ववेदामध्ये आहे. बघा, पैसे जिथं येईल तिथं अंधविश्वास येतो, विचार येतात, असं लक्षात ठेवा. त्यामुळं अथर्ववेदामध्ये तुमच्या लक्षात राहून जाईल. आता बघा, पृथ्वी सूक्त अथर्ववेद का प्रतिनिधिक सूत्र माना जाता है. पृथ्वी सूक्त आहे ना, ते अथर्ववेदाचं प्रातिनिधित्व सूक्त मानलं जातं, प्रतिनिधित्व सूक्त मानलं जातं. इसमें काय का बघा, सभी प्रकारचे गृहनिर्माण, कृषी निर्माण, सग बऱ्याचशा घटनाचं उल्लेखन आहे त्याच्यामध्ये. राजा का चुनाव कशामध्ये आहे? पृथ्वी सूक्त. आणि तो अथर्ववेद का प्रातिनिधिक सूक्त माना जाता है. आता कुछ मंत्र में जादू टोने का भी वर्णन आहे. कशामध्ये? पृथ्वी सूक्तामध्ये आहे. एवढं लक्षात ठेवा. हे अथर्ववेदाचं चाललेलं आहे. अथर्ववेद व्यवस्थित लक्षात राहील. बघा, अथर्ववेद में परीक्षित को कुरुओं का राजा कहा गया है तथा कुरु देश की समृद्धि का अच्छा चित्रण मिलता है. कशामध्ये म्हटलेलं आहे? आता बघा, तुम्हाला असं विचारलं जाऊ शकतं की कुरु देश की स्थिति का अच्छा चित्रण किस वेद में मिलता है? तर अथर्ववेद में मिलता है. आणि परीक्षित को कुरुओं का राजा कहा गया है, कशामध्ये? अथर्ववेदामध्ये. हे आले बघा जोड्याला बघा, परीक्षित, कुरु असं आलेलं आहे. पुढचे एक महत्वाचं स्टेटमेंट आहे बघा, सभा आणि समिती ही प्रजापती म्हणजे राजा असतो, त्याला दोन पुत्री म्हटले त्याची. प्रजापती की दो पुत्रिया कोण आहे? सभा आणि समिती आहे. सबसे प्राचीन वेद कुठला आहे? ऋग्वेद आहे. आणि सबसे शेवट कोण? असं लक्षात ठेवा, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. पहिल्यांदा ऋग्वेद आहे, नंतर यजुर्वेद, सामवेद आणि शेवटी अथर्ववेद आहे, असं लक्षात ठेवा.
वेदों को भली भांति समझने के लिए छह वेदांग की रचना हुई. वेद समजण्यासाठी काय, कशाची रचना झालेली आहे? वेदांगाची रचना झालेली आहे. ते किती आहेत? सहा आहेत. कुठले कुठले? शिक्षा, ज्योतिष, कल्प, व्याकरण, निरुक्त आणि छंद असे सहा आहेत, हे लक्षात ठेवा. बघा, पुढचा पॉईंट काय आहे? भारतीय ऐतिहासिक कथाओं का सबसे अच्छा क्रमबद्ध विवरण कशामध्ये भेटलेलं आहे? पुरावामध्ये, पुराणामध्ये भेटलेलं आहे. आणि पुराण किती आहेत? अठरा आहेत. इसके रचयिता म्हणजे पुराण कोणी लिहिली आहेत? लोमहर्ष किंवा उसके पुत्र उग्रश्रवा. हे पुराण लोमहर्ष आणि उग्रश्रवा या दोन्हीपैकी कोणीतरी लिहिलेले आहे असं म्हटलेलं आहे. हे कोण आहेत? म्हणजे पिता पुत्र आहेत, लक्षात ठेवा, लोमहर्ष आणि उग्रश्रवा. तर बघा, जिसमें केवल पांच पुराण, कुठलं? मत्स्य, वायू, विष्णू, ब्राह्मण आणि भागवत पुराण में राजा की वंशावली का वर्णन मिळते. राजांच्या वंशावलीचं वर्णन कुठे मिळते? कुठल्या पाच पुराणात मिळते? मत्स्य, वायू, विष्णू, ब्राह्मण आणि भागवत पुराण. पुराणाची संख्या किती आहे? अठरा आहे. एवढ्या लक्षात ठेवा. आणि सर्वात पुराण में वायू पुराण सबसे प्राचीन आणि प्रामाणिक आहे, लक्षात ठेवायचं. ह्याच्यामध्ये कशाचं? मत्स्य पुराण आंध्र सातवाहनकालीन, ह्याचं मत्स्य पुराणामध्ये आंध्र सातवाहन आहे, त्यांचं वर्णन पण आहे, लक्षात ठेवा. हे क्वेश्चन येऊन गेलेलं आहे, सी डी एसला वगैरे कुठे तर आलेलं आहे, ते मी लिहिलेलं आहे इथं, लक्षात ठेवा. अधिकतर पुराण सरल संस्कृत श्लोक में लिखे गए हैं. स्त्रिया तथा शूद्र जे वेद पढ़ण्याची ज्यांना अनुमती नव्हती ते पण पुराण सुन सकते थे. पुराणों का पाठ पुजारी मंदिरों में किया करते थे. सर्वाधिक गिरी हुई स्थिती स्त्रियांची कुठं लिखित केलेली आहे? मैत्रिणी संहिता. मैत्रिणी मैत्रिणी एकमेकाचं गारणं गातात असं लक्षात ठेवा. ती कुठलं? मैत्रिणी संहिता से प्राप्त होती है. त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे? जुआ, शराब की भांति स्त्रियों को पुरुषों का तिसरा मुख्य दोष बताया. बघा, कुठल्या असं विचारलं जाऊ शकतं की मैत्रिणी संहितामध्ये किंवा स्त्री जुआ, शराब की भांति पुरुषों का तिसरा दोष कशामध्ये भेटलेला आहे? मैत्रिणी संहिता. असे निगेटिव्ह स्टेटमेंटवाले शक्यतो येत नाहीत. असं विचारलं जाऊ शकतं बघा पॉझिटिव्ह वालं की शतपथ ब्राह्मण में स्त्री को पुरुष का अर्धांगिनी कहा गया है. कुठल्या ह्याच्यामध्ये स्त्री, आता शंभर टक्के असं लक्षात ठेवा, स्त्री पुरुषांची अर्धांगिनी आहे असं शंभर टक्के आहे ना, तर शतपथ ब्राह्मण तुम्हाला लक्षात राहील. आता ते शतपथ ब्राह्मणमध्ये सांगितलेलं आहे की स्त्री पुरुषांची अर्धांगिनी आहे. बघा, पुढचा बघा पॉईंट काय आहे? जांबोल उपनिषद. कुठलाही उपनिषद आहे? जांबोल उपनिषद, जांभळाचा उपनिषद आहे असं लक्षात ठेवा. याच्यामध्ये चार आश्रम सांगितलेले आहेत. ते बघा वाचता बघा, वृद्धाश्रम, यौवन अवस्था, हे जे चार आश्रम असतात ना, ते चारही आश्रमाचा उल्लेख असतो ना, तो जांबल उपनिषदमध्ये असतात. कुठं काय आहे ते महत्वाचं आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शन लक्षात असतं. आता हे कुठले चार आश्रम आहेत हे सगळं माहिती असतं आपल्याला, परंतु ते कुठं आहेत, जांबल उपनिषदमध्ये त्याचा उल्लेख मिळतोय हे माहिती नसतं आपल्याला, तेच महत्वाचं असतं, तेच एक्झामिनर विचारतात. पुढचा पॉईंट आहे बघा, स्मृती ग्रंथों में सबसे प्राचीन एवं प्रमाणित कुठली आहे? मनुस्मृती आहे. कुठली? मनुस्मृती स्मृती ग्रंथों में. आणि मनुस्मृती कुणाच्या काळातला ग्रंथ आहे बघा? शुंग काळातला, शुंग काळाचा मानक ग्रंथ आहे. आणि नारद स्मृती गुप्त काळाच्या विषय में जानकारी देते. आता तुम्हाला इथं दोन पॉईंट महत्वाचे आहेत गुप्त. मनुस्मृती कोणाच्या काळातली मानक ग्रंथ आहे किंवा माहिती देतं तर शुंगाच्या काळातला. आणि नारद गुप्त कळी करतो असं लक्षात ठेवा, तो गुप्ताच्या काळातला आहे, लक्षात ठेवा. नारद स्मृती गुप्ताच्या काळातली आहे.
लक्षात ठेवा. नारद असं कसं नारायण नारायण म्हणून गुप्त होतात, ते लक्षात ठेवा. नारद स्मृती गुप्त काळातला आहे आणि मनुस्मृती शुंगांचा आहे, हे लक्षात ठेवा. आंबेडकरांनी हे मनुस्मृतीचं दहन केलं होतं, त्यांचा स्वाहा केला, शुंगावर घेतलं, असं लक्षात ठेवा. ते शुंग काळ तुमच्या लक्षात राहून जाईल. जातक मी आता हे बघा, बुद्धांविषयी क्वेश्चन असतोच प्रत्येक एक्झाममध्ये, तर ते कसं लक्षात ठेवणार? जातक में बुद्ध की पुनर्जन्म की कहाणी वर्णित है. जातक जातक कथा असतात ना बुद्धातला, त्याच्यामध्ये बुद्ध की पुनर्जन्माची कहाणी वर्णित आहे. आणि हीनयान का प्रमुख ग्रंथ कुठला आहे? कथावस्तू. आता हीनयान आणि महायान ज्या बुद्धाच्या शाखा आहेत त्यातला हीनयानचा कथावस्तू प्रमुख ग्रंथ आहे, जिसमें महात्मा बुद्ध का जीवन चरित्र आणि कथाओं के साथ वर्णन आहे. त्याच्यामध्ये कथावस्तूमध्ये कथा कोणाच्या सांगितल्या आहेत? बुद्धांच्या जीवनचरित्राच्या, हीनयानचा प्रमुख ग्रंथ आहे, हे एवढं लक्षात ठेवा. आता बघा, जैन साहित्य आहे ना, त्याला काय म्हटलं जातं? आगम म्हटलं जातं. येऊ द्या, आगम होतं, आगम होतं म्हणतो ना आपण, आगम स्वागतम, आगम स्वागत स्वागतम, तसं जैन साहित्याला काय म्हणतात? आगम म्हणतात. जैन धर्म का प्रारंभिक इतिहास कल्पसूत्र से ज्ञात होता है. आता बघा, कथावस्तू हीनयानचा ग्रंथ आहे आणि कल्पसूत्र कोणाचा ग्रंथ आहे? जैन धर्माचा आहे. असं फरक करून लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला लक्षात राहील. जैन धर्म भगवती सूत्र में महावीर के जीवन चक्रों के साथ जीवन कृत्यों का तथा अनेक समकालीनों के साथ उनके संबंधों का विवरण मिळत आहे. तुम्ही इथं काय लक्षात ठेवणार, जैन साहित्याला आगम म्हणतात. जैन धर्माचा प्रारंभिक जे इतिहास आहे तो कल्पसूत्रातनं माहिती होतो. जैन ग्रंथ आ, जैन ग्रंथ जो भगवती सूत्र, भगवान महावीर म्हणतो ना आपण, त्यांचं भगवती सूत्र आहे असं लक्षात ठेवा. तुम्हाला आता ते त्याच्यावरून लक्षात राहील, भगवान महावीर भगवती सूत्र असं लक्षात ठेवा. पुढचा एक इथं पॉईंट येऊन गेलेला बघा, क्वेश्चन येऊन गेलेला आहे की बघा तिथं तुम्हाला आठवते का आता कौटिल्य, चाणक्य, विष्णुगुप्त, पक्षीन स्वामी ही कोणाची नाव आहेत? ही चाणक्याची नावं आहेत आणि अर्थशास्त्राचे लेखक आहेत. ह्याचे लक्षात ठेवा. इसमें मौर्यकालीन इतिहास की जानकारी प्राप्त होती है. अनुवादक कोण? रामशास्त्री आहेत, श्यामशास्त्री, रामशास्त्री नाही श्यामशास्त्री, हे लक्षात ठेवा. हे कोणाकोणाची नाव आहेत? पक्षीन स्वामी एक ॲड केलं होतं आणि त्यांनी ते वेगळं करायला सांगितलं होतं. क्वेश्चन आला होता, ते आपण बघूयात. अर्थशास्त्र तर इथून पिक केला होता बघा, लक्षात ठेवा. अजून त्याच्यामध्ये काहीतरी ॲड केलं असेल. संस्कृत साहित्य में ऐतिहासिक घटनाओं का क्रमबद्ध निकला लिखने का जो प्रयास है तो कुणी लिहिलं? कल्हण. कल्हणानं काय लिहिली? राजतरंगिणी लिहिली. आठ तरंग आहेत, लक्षात ठेवा. ह्या कल्हणद्वारा रचित पुस्तक आहे राजतरंगिणी. त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे? काश्मीर के इतिहास च्या विषयी जे आठ राज्य आहेत ना राज्य, त्यांची वंशावळीची माहिती आहे बघा ह्याच्यामध्ये. कल्हण आहे ना, त्यानं आठ तरंग असलेली राजतरंगिणी लिहिलेली आहे, विचारलं जाणार आहे. ह्याच्यामध्ये काश्मीराचे इतिहास आहे ना, राजांची वंशावळी आहे ती लिहिलेली आहे, हे लक्षात ठेवा. अरबों की सिंध विजय का वृत्तांत चचनामा, लेखक अली अहमद. चचनामा कोणाने कोणी लिहिला आहे? अली अहमदनं लिहिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये कशाचा अरबांनी सिंध विजय कसा मिळवला ते लिहिलेलं आहे.
आता हे तर तुम्हाला माहिती असतं, अष्टाध्यायी कोणाचं आहे? पाणिनीचं आहे. पाणिनीने काय लिहिलेलं आहे? अष्टाध्यायी, संस्कृत भाषा का व्याकरण की प्रथम पुस्तक अष्टाध्यायी. आणि इसमें मौर्यकालीन पहले का इतिहास तथा मौर्ययुगीन राजनीति की अवस्था की जानकारी मिलती है. तुम्ही काय लक्षात ठेवणार? पाणिनीनं अष्टाध्यायी लिहिलं, ही व्याकरणाची पहिलं पुस्तक आहे आणि त्याच्यावर मौर्य काळातली माहिती मिळते, एवढं माहिती आहे. आणि बघा पुढचं काय आहे पॉईंट, कात्यायन काय लिहिली? गार्गी संहिता लिहिली. आणि हा कसला ग्रंथ आहे? ज्योतिष ग्रंथ आहे. कात्यायन की गार्गी संहिता एक ज्योतिष ग्रंथ है. इसमें काय भारत पर होने वाले यवन आक्रमण का उल्लेख भी मिलता है. तुम्हाला असं जर वेगवेगळे स्टेटमेंट वाटतील, कारण आता बघा हे ज्योतिष ग्रंथ आहे, फिर भी इसमें म्हणजे कॉन्ट्रा स्टेटमेंट आहे बघा, तुम्ही कट कराल, हे महत्वाचं आहे. कात्यायन गार्गी संहिता लिहिली, हा एक ज्योतिष ग्रंथ आहे, तरी पण त्याच्यामध्ये यवन आक्रमण जे झालेले आहेत भारतपर त्याचा उल्लेख मिळत आहे. कशामध्ये? कात्यायनची गार्गी संहिता. आता पतंजली आहे ना, आता रामदेव बाबा पतंजली तुम्हाला माहिती पाहिजे, त्याच्यावरून ते लक्षात ठेवा. आता पतंजली पुष्यमित्र शुंग के पुरोहित थे. आता हा पतंजली कोणाचा पुरोहित होता? पुष्यमित्र शुंगचा पुरोहित होता. इसने काय लिहिलंय? पतंजलीने काय लिहिलं? महाभाष्य. आता शुंगाचा पुरोहित आहे म्हणल्यावर शुंगाचा इतिहास लिहिणार होतो, हे लक्षात ठेवा. त्यांचा पुरोहित करणारा पतंजली होता पुष्यमित्र शुंगाचा, आणि त्याने शुंगाचा इतिहास लिहिलेला आहे. तुम्हाला काय वाटत असेल, आपण अशाच पद्धतीनं एकदम वन बाय वन जाणार आहोत आणि पी वाय क्यू पण घेणार आहोत. ह्याच्या बाहेर तुम्ही काहीही करायचं नाही. अँशियंट आणि मिडल जे हिस्ट्री आहे त्याचे सात ते आठ मार्क तुमचे कव्हर होतील. तुम्ही कमेंट.